T20 world cup स्पर्धेच्या सुपर 8 फेरीतील पहिल्याच सामन्यात भारताने अफगाणिस्तानवर दणदणीत विजय मिळवलाय. या सामन्यात भारतीय संघाची सांघिक कामगिरी फार महत्त्वाची ठरली आहे. या सामन्यात खास हिरो ठरले ते म्हणजे Surykumaryadav, जसप्रीत बुमराह आणि Hardik pandya. या सामन्यात नाणेफेकीचा कौल जिंकत भारताने प्रथम फलंदाजी स्वीकारली. तसेच प्रथम फलंदाजी करत 181 धावा केल्या आणि विजयासाठी 182 धावांचं आव्हान दिलं. अफगाणिस्तानला 20 षटकात सर्व गडी बाद 134 धावा करता आल्या. सुपर 8 फेरीत भारताने अफगाणिस्तानच्या 47 धावांनी धुव्वा उडवल्याने मोठा फायदा झालाय. भारताच्या खात्यात 2 गुण जमा झाले आहेत. त्याचबरोबर +2.350 नेट रन रेट झाला आहे. या सामन्यात सूर्यकुमार यादवने अर्धशतक झळकावत T20 क्रिकेटमध्ये 200 चौकारही पूर्ण करत नवा विक्रम आपल्या नावावर केलाय. T20 विश्वचषकाच्या इतिहासातील हा त्याचा 5वा अर्धशतक प्लस स्कोअर आहे. त्याने KL राहुलची बरोबरी केली आहे. तर दुसरीकडे जसप्रीत बुमराहने 3 विकेट घेत अफगाणिस्तानचं कंबरडं मोडलंय. सूर्यकुमार यादवने 28 चेंडूत 5 चौकार आणि 3 षटकारांच्या मदतीने 53 धावा केल्यात. 189.29च्या स्ट्राईक रेटने त्याने फलंदाजी केली. जसप्रीत बुमराहने एकूण 4 षटकं टाकत फक्त 7 धावा दिल्या आणि महत्त्वाचे 3 गडी बाद केले. यात एक षटक निर्धाव टाकलं, त्याचा इकॉनॉमी रेट हा 1.80 इतका आहे. त्याच्या भेदक गोलंदाजीपुढे अफगाणिस्तानचं काहीही चाललं नाही. पहिल्या षटकापासून त्याने अफगाणिस्तानला बॅकफूटवर ढकललं. सूर्यकुमार यादवनंतर अफगाण गोलंदाजासमोर उभा राहू शकलेला भारतीय फलंदाज म्हणजे Hardik pandya. 6व्या क्रमांकावर आलेल्या हार्दिक पांड्याने 24 चेंडूत 3 चौकार आणि 2 षटकारांच्या मदतीने 32 धावा केल्या. मात्र विराट कोहली आणि ऋषभ पंत या दोघांना त्या खेळीचा मोठ्या धावसंख्येत रूपांतर करता आलं नाही. खेळाडू कर्णधार रोहित शर्मा यांनी खास करून जसप्रीत बुमराह, Surykumaryadav, Hardik pandya यांचं कौतुक केलंय. भारताचा पुढचा सामना बांगलादेशसोबत आहे. बांगलादेशला कमी लेखण्याची चूक भारताने करू नये. साखळी फेरीत उलटफेर करत बांगलादेशचा संघ सुपर 8 फेरीत पोहोचला आहे.